अ, जय भारत. आपण या ठिकाणी खडकीच्या अ, भाजी मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत अ, कोमलताई अल्लाल.
ओवळ ओवळ ओवळ
जय भारत. आपण या ठिकाणी खडकीच्या अ, भाजी मा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत अ, आपल्या या रिक्षा चाल चालक भगिनी कोमलजी आला ओवाळ, कोमलजी ओवाळ आपल्यासोबत आहेत.
ओवळ.
अ, कोमलजी, किती वर्ष तुम्ही हा रिक्षा चालवता?
दीड वर्ष झाले ही रिक्षा चालवायला.
दीड वर्ष रिक्षा चालवता. आणि अ, कशा प्रकारे ह्या व्यवसायात म्हणजे ह्या क्षेत्रात आला तुम्ही? रिक्षा कशी कशी काय चालवायला लागला तुम्ही?
रिक्षा हा माझा आवडतीचा छंद आहे आणि त्याच्यामध्ये मुलगा आहे मला आणि माझे मिस्टर ही आहे, पण काही कारणास्तव बाहेर असतात ते.
हां.
आणि इथं मला घर चालवायला लागतं आणि त्याच्यामध्ये माझा छोटासा मुलगा आहे, एक छोटा मुलगा आहे मला. मला त्याचं शिक्षण या गाडीवर करायचं आहे आणि आता सध्याला जॉब कुठंच नाही आहे. आणि जॉब जरी केला तरी जिथं आठ हजार पगार आहे तिथं आपल्या हातामध्ये फक्त पाच किंवा चार येतो, कारण की पी एफ वगैरे स सगळा कटला जातो आणि आणि त्या जॉबमध्ये पण आपलं काही घर भागत नाही.
तर अ, मला सांगा, हा एवढा खडतर अ, म्हणजे व्यवसाय म्हणजे हा व्यवसाय आहे, म्हणजे याच्यामध्ये फार त्रास सहन करावा लागतो.
खूप त्रास सहन करायला लागतो. काही
तर कशा प्रकारे त्रास सहन करावा ला लागतो आणि तुम्ही ह्या ह्या सगळ्या त्रासाला कसं तोंड देता?
सगळ्यांना ला सगळ्यांना जेवढे पण रिक्षावाले सगळ्यांना आपण काका मामा दादा करूनच ही
बोला बोला.
काका मामा दादा करूनच आपल्याला हात जोडून आणि आप- पुढं घ्यायला लागते, कारण की काही लोक आहे ना वाईट नजरेने पण असतात, घाण बोलणारे.
मग त्यावेळी तुम्ही त्यावेळी तुम्ही
त्या टायमाला आम मी त्यांच्याबरोबर हसून खेळूनच राहते आणि एखाद्याला जो आपल्याला रिस्पेक्ट करतो त्यालाच आपण रिस्पेक्ट करतो या लाईनीला.
बरं. मग
आणि सकाळी उठून मी सकाळी लवकर उठते, सहा वाजता उठून दांडीवरच येते, भाजीपाल्याची भाडे मारून टाकते.
ह्या हा हा व्यवसाय करताना कशा प्रकारे त्रास होतो? काय करतात म्हणजे लोक? काय काय कशा प्रकारे त्रास त्रास देतात?
त्रास तर मी आजपर्यंत पाहिला नाही, तर त्रास एवढा काय होत नाही आला, कारण की माझी डेअरिंगच अशी आहे की मी स्वतः पोरां पोरांसारखी उठून कष्ट करते.
बरं. मग अ, तुम्ही महिलांना काय संदेश द्यायला हवा?
मी तर म्हणते माझ्यासारख्या अजून चार महिलांनी पुढं जावं.
बरोबर.
आपल्या हिमतीवर, स्वतःच्या हिमतीवर पुढे जावं.
स्वतःच्या हिमतीवर त्यांनी पुढं जावं.
Thank you.
माझा एक भाऊ आहे, अपंग आहे, डोळ्याने, संजय आल्हाट. त्यांनी मला रिक्षाचं लायसन वगैरे काढून दिलेलं आहे. सा हां, त्यांनीच मला पु पुढं जायचं कसं त्यांनीच मला एकट्याने शिकवलेलं आहे. आणि ह्या गाडी ह्या ड्रायव्हिंगसाठी मला माझ्या घरच्यांचा पाठिंबा नाही, त्याचा एकट्याचाच हात आहे माझ्या मागं.
बरं, तुम्हाला शुभेच्छा आणि तुम खूप तुम्ही पुढं जाल अशी मी लोकांकडून शुभेच्छा देतो. तुमचा मुलगा चांगला शिकून चांगला अ, अधिकारी बनावा अशी मी तुम्हाला अ, आमची Samyak Kranti चॅनल आहे त्याच्यातर्फे शुभेच्छा देतो.
मला फक्त तुमचा पाठिंबा असू असून द्या आणि आशीर्वाद भेटला पाहिजे.
धन्यवाद. Thank you.
Thank you.